तर आता तो धुरळा होणार धुरळा
एक नंबर पॉइंट आहे, एक नंबर. असं म्हणजे मला कळेना, खूप खुश आहे मी, खूप एक नंबर पॉइंट.
तर आम्ही असं तर असं काय नाही की मुलीच काम करू शकतो, आम्ही पण करू शकतो.
यश इकडे बघ.
शकताय तुम्ही चिकन आणलेला इथं असं मस्त असं
नाच करते काय यायला लागतंय.
यायला लागतंय. आत्ताच गार आणलंय, अजून थोडा. जय महाराष्ट्र भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो.
तर जर वेळेसप्रमाणे आज पण एकदम खतरनाक आणि विषय हार्ड असा ब्लॉग घेऊन आलेला आहे. तर आपण निघालेलो आहे पानशेत बोटिंग साईडला, म्हणजे पानशेतच्या साईडला तिथे एक आपल्याला पॉईंट आहे. त्या पॉईंटला जाऊन आपण तिथं चिकन दम बिर्याणी करणार आहे. तर विषय हार्ड असा ब्लॉग होणार आहे. जराही न वेळ घालता आपण तिथं जाऊया, चला.
हा चोर बघू शकताय तुम्ही. तर कसा आहे ड्रायव्हर?
बनी अरे तिथे बनी ते लोक बनी देतात.
हा आता ड्रायव्हर ड्रायव्हर. तर आता आमचा विषय कसा आहे माहिती आहे का, इथं चिकन बनवायचं आपल्याला बिर्याणी
तर आम्ही आलोय, तुम्ही पण नक्की या.
आणि हा विषय ह्याचा खोल आहे. तर गाडी आपल्या रवी ह्या गाडी जाऊ दे खाली.
लावून दे.
तर आता आपल्याला चिकनचा स्पॉट बघायचा
अरे तो ते बनी राव तिकडे पार्टी चालली.
आहे, तो तिथे बनवू देतो.
ए राव एक काम कर ना, आता आहे ना दीड किलोमीटर राहिले बरं का राव्या, पुढे जाऊ बघून येऊ.
चला तर नऊ नऊ माघारी.
चल माग माग येऊ
हा आधी खाली जाऊन बघू की स्पॉट मोठा आहे तिथं खाली खाली जाऊन येऊ, लाव गाडी.
खाली जाऊन. अरे तिकडे बघ राव्या, दीड दीड किलोमीटर राहिले बरं का, पुढे जाऊ मागे येऊन बघू काय.
तर आम्ही आता खाली चाललो आहे आणि भांडणं चालू इथं. कसं आहे नियोजन, कसं आहे? विषय खोल आहे हो,
स्पॉट लय खतरनाक.
विषय खोल आहे. तर असं आम्ही हुडकत असतो काय ना काय, कुठं ना कुठं हिंडत असतोय.
आम्हाला आहे बाप.
<laughs> आम्ही रमरची पोर आहे, आमचा खेळच असा असतो.
इकडून चला, इकडून चल, इकडून चल,
तर हे करून जाऊ.
चल चला चला.
तर नादच नाही, मामा बी आहे मी बी आहे.
तर कसं
तर आता इथं धुरळा होणार धुरळा ब्लॉग शेवटपर्यंत बघायला लागतंय. इथं म्हैस आहे, इथं चूल आहे आपली, आपली नाही कोणाची काय असं ना, सगळं जाग्याला आहे. विषय खोल आहे, पाणी मस्तपैकी इथं आपण पोहणार आहे. तर मस्त असं मामा पवा येतंय का? हे संपला विषय.
पाणी
तर कसं आहे, कसं आहे किरण, कसं वाटतंय, काय वाटतंय किरण, कसं वाटतंय?
एकदम खतरनाक पाणी बघा काय प्यायचं काय.
पाणी बघा काय स्वच्छ आहे. तर असं आम्ही ठीक आहे घाण करणार नाही, सगळं स्वच्छ करून जाणार आहे, जाळून विषय खोल करून जाणार आहे. मामा फक्त गाडी आपल्याला वर आणायला लागते.
या पॉईंटचं लोकेशन तुम्हाला थोडक्यात सांगतो. जर तुम्ही खडकवासल्याला आला तिथून तुम्हाला panshet dham हे लोकेशन टाकायचं आहे. तिथून तुम्हाला जास्तीत जास्त पंचवीस किलोमीटर एवढं अंतर आहे. तर तिथं आल्यानंतर एक अलीकडे स्पॉट आहे, तर हे तुम्ही बघू शकताय कसा स्पॉट आहे. तर तो खतरनाक आहे, येऊन तुम्ही इथं पार्टी करू शकता, पण कचरा करायचा नाही, एवढाच विषय आहे, बाकी काही सुद्धा.
हे गँग उशीर आलेलं आहे. तर प्रिया कसं वाटतंय?
एक नंबर पॉइंट आहे, एक नंबर. असं म्हणजे मला कळेना, खूप खुश आहे मी, खूप एक नंबर पॉइंट.
तर आम्ही प्रतीक कसं वाटतंय? अनिश कैसा लग रहा है?
काय बहुत मस्त भाई, झिंगालाला हुरहुर हो रहा है.
यश, माझं फक्त एक सजेशन आहे, एक दोन या दोघांना टाइम द्यायचा नाही.
हा टाइम द्यायचा तू दोन, तू और प्रिया टाइम, प्रत्येक मला टाइम द्यायचा नाही.
का
टाइम देते कबे आते कबे.
चालू आहे मस्त असा.
आता एवढा फाईन चॉप करणार हे पोरं म्हणतील की राव प्रिया तर शेफ.
हा आपला यश जो पातेल्याला माती लावतोय, बघू शकता. यश इकडे बघ,
असं तर असं काय नाही की मुलीच काम करू शकतो, आम्ही पण करू शकतो. तर खूप चांगल्या पद्धतीने असं सारवून घेतलं तर आम्ही माती लावता याला.
खूप चांगल्या पद्धतीनं.
तर आता रूमवर आल्यापासून आम्हाला सवय लागलेली आहे.
आणि ह्या म्हशी बघा, बघू शकता तुम्ही, त्या पण बघायला तर त्यांना पण आपल्या रील्समध्ये यायचंय.
तर आमची एक म्हैस मागं राहिलेली
आणि ही म्हणती मला पण व्हिडिओमध्ये घ्या.
तर
कांदा कुठे? कांदा इकडे ते चाकू.
हो दही आणलं सुशील. मनातलं बरं का, मी मला वाटलं होतं दही बी.
ए मला दही थोडं साईडला काढा
अरे यांना काय माहिती, मी सगळं घेतलंय.
खादोडी खादोडी बघा.
आणि मला एक लिंबू तेवढं साईडला ठेवा.
अरे अरे करायचं ना, करून घ्या.
कांदा कांदा काढ, कांदा काढ, कांदा काढ.
हो चिकन लय होईल. नाही नाही चिकन लय.
ए सिक्स्टी फाय करणार आहे आम्ही.
तर इथं आमचे हे पेटवंत्रे म्हणजे आग लावायला महा महा महाशिव असलेले असे किरण.
अरे चाकू चांगला
तर स्पृहा तुला आम्ही मिस केलेला आहे, पण तू काय आू शकत नाही. तर तुझे डायलॉग आम्ही वापरत आहे. तर आग लगा दी, आग लगा दी भाईने, आग लगा दी भाईने, आग लगा दी भाईने, आग लगा दी.
Congrats Congress.
Congrats Congress. तर गाईज गाईज कसे विषय खोल आहे हो, खुश विषय खोल आहे. आग लगा दी भाईने.
म्हणजे आग लावायची आम्ही आणि तुम्ही आम्हाला शिकवायचं.
आणि दोन माकडे इकडे बसलेली आहेत.
तर ती दोन वाढणार आहे तिकडं मस्त अशी.
दर दर ही दर काढ बेटा दर. ए प्रत्येक इकडे ना, हे ओके बारकाला काढ तोडून दे मला फक्त.
तर तर ही म्हैस तुम्हाला दिसते का?
कांदा कापणार नाही मी,
नाही नाही तू तुला नाही म्हणले मी, तुला नाही म्हणले. तर आता पातीला आलेला आहे, तर आपण याला मस्त माती लावून घेऊ आणि मस्तपैकी असं करायला विषय हार्ड करून टाकू. तर हे आधी धुवून घेऊया, चवीप्रमाणे धुवून घ्या.
<laughs> चवीप्रमाणे
ए शमा, तिकडे
आईला मी काय म्हणतो, माणसाने ना येडा असा पण एवढं नसावं रे हो.
कॅमेरामन बघू शकता.
तर आता ते प्रिया आणि प्रत्येक पुस्तक गेलेले आहेत, तर त्यांना हाणायचा दोन.
आपल्यातलं एक
तर मस्तपैकी असं चवीनुसार आपण पातील धुवून घेतलेला आहे आणि चवीनुसार आता माती घ्यायची थोडी अशी लावायची. शकताय तुम्ही चिकन आणलेला इथं असं मस्त असं विषय तांबडी तांबडी चमकते उन्हात आणि ते गागोल लागाते मस्त असं चिकन चालू आहे इथं.
ए वो चिकन भी लग गया. खायला थोडंसं चिकन टाका.
तर अजून आहे भरपूर आहे. ए थांब.
कॅप्चर कर बाबा त्यांना.
तरी चूल पेटलेले काम चालू आहे.
ए मा कांदा दाखव, मी कसला पातळ कांदा
हा कांदा बघा, आणि आमच्याकडे ऑर्डर घेतलेला आहे इथं कांदा, पातळ कांदा कापायचा ऑर्डर
का सगळं येतं मला, फक्त कांदा कापायला नाही.
सगळं येतं.
आता बघा मी चिकन करणार आहे, तुम्ही पटकन या खायला सगळेजण.
बरं
सॉरी नको चिकन कमी आहे.
कधी पण कधी पण या.
मला तर अर्धा किलो एक जाईल आणि बाकी बाकी तुम्ही तुम्ही बघून घ्या.
<laughs> बघा बघा आता बघा बघा आता हिलाच एक किलो गेलं, आम्ही काय खायचं राहिले की.
अरे इकडे अर्धा म्हणलं मी.
हा तर असं पातील लागले.
ए गपरे.
झाडावर जायचं हिला. हे झाड झेपल का हिला? झाडाला ही झेपल का असं म्हणायचं तुम्हाला?
झालं का?
झालं की झालं.
बोलेल का मी परत? बोलेल मी कॅमेरा खाली.
परत बोल कॅमेरा खाली.
नको तुझं उगाच व्ह्युअर्स ना वाईट वाटेल.
व्ह्युअर्स ना वाईट वाटत, व्ह्युअर्स अशीच आहेत माझं.
नाही पण यशचं आम्ही चॅनल बघतो, यशला काय काय म्हणजे त्यांना काय माहित.
नाही नाही नाही.
जाऊ दे.
तर आता ह्यात मसाला टाकलेला आहे, ह्यात चिकन खरी टाकलेलं आहे. मसाला टाकाय की नाही?
अरे इथं
दोन मिनिट जमना दादा.
कसं आहे?
दादा आचार इथे.
तर हा आज तयार झालेला आचार्य आहे.
मला पण
यस
कस तरी टोमॅटो खात आहे. लाट सीधा लागा ना.
भाई हल्दी डाल रहा है, चलो ठीक है, इतनी हल्दी से हो जाएगा।
तर आता हे चिकनला मॅरिनेट करायला चालू आहे.
अरे डाल
हल्दी ज्यादा नहीं लगता है.
कट डालने का थोडा. इकडे कांदा भाजायला चालू आहे. कांदा मस्तपैकी भाजत आहे. तर कांदा भाजत भाजत आपण बी भाजून निघणार आहे, विषयच नाही मामा.
थोडा
तर तेल डबा घेऊन बसला मामा.
हे कॉन्टॅक्ट माझ्याकडे आहे.
हां, हेच कॉन्ट्रॅक्ट फक्त. कांदा चिरायला मावशी
अरे ते मसाले लागत नाही तुम्हाला?
लाया लाया
खडे मसाले सुशील, खडे मसाले काय नाहीत लागत?
इतना ज्यादा नमक क्यों लाया था?
आणि हे त्या टाकाय त्यात त्या टाकायचं.
हा गरम मसाला लाया
हाँ
तरी चालू.
गरम मसाले नाही.
बघा आताच दोन कापले तर आणखी एक आता कापायचे ते बघा पलीकडे.
आत्ता एक किलो टाकलंय. हे बघा इकडे, हे कापते आता इथं. तर कसं आहे, तर कसं आहे, नाद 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 खुळा.
मेरे को डालने है क्या?
नाद करते काय?
तर या मुलींचं आज कळलं असेल तुम्ही मुली काही कामाच्या नाहीत, पण हिनं काम केलेलं आहे.
हा
हिला नाव ठेवणार नाही आपण. हिनं काम भरपूर केलेलं आहे.
कांदा
हा कांदा कापून दिला आपल्याला.
कांदा म्हणजे
कांदा म्हणजे हिनं खूप मोठी गोष्ट केलेली आहे. तर आता चिकन पडत आहे आणि लय मोहर नेऊ नको वापरलं.
त्याच्यात जाकणी आणली का?
होय होय झाकणी तर ते आणले का?
आणली ताट आहे की, ताट आहे की, ताट आहे ना.
ताट नाही बसणार याच्यावर.
हा हॅलो की नाही नीट पातीला नीट बरं का तिची.
व्हिडिओ नाद नाही करा प्रत्येक.
तरी चिकनला अर्धा किलो, चिकनला अर्धा किलो, टेस्टला टेस्ट करा अर्धा किलो गेलं हिचं.
भाई चिकन बन गया, अब चिकन खाने का बारी है भाई।
ते बघत होते मीठ थोडस जास्त झालं, मग जरा मेंटेन करण्यासाठी जरा करावं लागतं.
हे बघा, हा अर्धा किलो मेंटेन करा गेला.
हाथों थोड़ा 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 चिकन दे दो। हाँ चिकन देना, ए भाई चिकन दे थोड़ा दे, थोड़ा थोड़ा।
ए हॅलो मोटो शिजत आहे.
पुढं सारखं जरा, पुढं सारखं.
थांब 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 थांब, काय कर माहिती आहे का?
इथे दगड लावायला लागेल इथे.
शेफ है
किरण दादा
एल के
किरण दादा बना रहे हैं मस्त।
के एन
और इधर हमारा प्रतीक भाई। चलो भाई अब कुछ देर बाद मिलते हैं जब दिनेश आते हैं। और हमारा ओनर जी इधर है,
और ये तुम्ही बघू शकताय कसा आहे खेळ, तर खतरनाक आहे.
बघू सकता है, खतरनाक नहीं माल है।
माल आहे माल. आणि बायको थोडी हिंदी आती है.
हाँ
यायला लागते.
ठीक है, अब ये चांगला गोष्टी है, अब सीख लूंगा, मराठी सीख लेंगे।
मराठी इधर की भी अभी करनी है आपको, भाभी भी इधर की करनी है.
हाँ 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 भाभी लड़की ढूंढ के दे दो, भाभी भी इधर का ही कर रहा है।
देखे ना, बिहार की देखे तेरे को लड़की तुमको
अरे बिहार की नहीं रे बबुआ, क्या बोलता है तू?
बिहार की देगा, कर्नाटक की देते.
हाँ कर्नाटक।
हा थांब चल.
चलो अब फोटोग्राफी, अब हमारा ब्लैक हस्की का फोटोग्राफी हो रहा है। हस्की जी चलो और रुको रुको, ओ रवि देशमुख, रुको रुको, आ रहा हूँ आ रहा हूँ। रवि भैया हमारे आगे चले गए। रवि भैया, रवि मामा,
कौन है ये लोग?
इधर कैसा स्पॉट है?
चलो भाई, बहुत अच्छा मस्त जगह है देखो।
हा
चलो भाई, अब इधर फोटोग्राफी हो रहा है, आप देख सकते हो इधर हमारा मॉडल, इधर फोटोग्राफर, और मैं इधर देखा हूँ ऑडियंस में।
ए सर ना
इधर क्या काम करते हैं ये लोग, आते हैं इधर खाते और इधर देखो ये ट्यूबर का बोतल ऐसे इधर फेंक रहे इतनी अच्छी जगह पे। देखो ऐसे नहीं करना चाहिए ना, that is not the good thing right. So मैं क्या सजेस्ट करता हूँ, जो कोई भी इधर आते ऐसे मत करा करो। ये हमारा बंद हो गया क्या?
ऐसा मत करा, ऐसा मत करा.
हाँ, ऐसा मत करा करो भाई, बीबी जैसा ट्रीट करो। बीबी को कितना प्यार करते हो, बीबी हो गई तो कितना प्यार करोगे, बहुत करोगे।
बीबी नहीं बहुत करूंगा मैं.
ऐसे ही नेचर को भी बहुत प्यार, ढेर सारा प्यार दो, प्यार मिलेगा। अब ये बीबी के साथ झगड़ने लग गया तो बीबी क्या करेगी?
ए यशा, हाँ
बीबी के साथ झगड़ने लग गया तो क्या करेगी?
डिवोर्स
डिवोर्स दे देगी ना। ऐसे ही नेचर भी आपको डिवोर्स दे देगा, उसके बाद आपका कुछ नहीं होगा।
फिर क्या होगा?
हिरवी ड्रायव्हर हमारा. देखो देखो गाडी चालवा येत नाही घोड्याला या.
ते माझ्याकडे येतो सगळा काय
कसा आहे स्पॉट मग?
खूप छान आहे. वाव.
तर आमच्या कोथिंबीरवाली
चटई चटई वगैरे आहे का? ए अरे बाबा, त्यासाठी तुला बोलवलं.
काम किती किती तुला?
ऐंशी टक्के शिजलेला आहे राईस आमचा. मस्त असं त्यांनी राईस केलेला आहे. विषय म्हणजे झाकाय पाहिजे या है ना.
झाकायला ते आता करू आपण काहीतरी.
आता कोथिंबीर टाकणार
टाक टाक वरून चल.
थांब जरा, कसली कापले बघ मी खतरनाक.
सुशील रस्ता फिरून घे चल लवकर.
तरी कोथिंबीर टाक.
अरे व्हिडिओ बनवा की याचा.
आणि पळाली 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 पळाली.
आणि थोडं आहे ना तेल आहे ना त्याच्यावर.
तेलाची बॉटल दे ना यशा.
मग तुम्ही भात बाजूला शिजाय सांगता, आम्ही तुमच्या बुडले वरून वतून घे घे वतून चल.
कसं आहे कसं आहे
वेड वेड चल वेड.
आर साऊंड आणला साऊंड
आणला की आणलाय की साऊंड पण आणलाय.
रुक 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 रुक
येडे मग विषय झाला की.
पाणी पाणी घे थोडं.
तर कसं आहे कसं आहे कसं आहे बघून घ्या.
रुक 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 कर कर फिर कर।
असं का खाल्लंय का तुम्ही? तर एवढा राडा चालू ना मित्रांनो, असा तुम्ही नाद खुळा असे ब्लॉग तर बघितलं नसेल कुठं.
बाज बाज पडली मला पण घे. ए, मी- मी-
त्यात जाऊ द्या, लाईक करून टाका, सबस्क्राईब करा. आम्ही जरा चिकन केलं जास्त.
ए मेरे को भी ले.
कसं आहे
<laughs> हे बघा, तर याच्यामुळं आम्हाला काय अडचण नाही झाली, पण हिला उशीर झाला, बाकी काय नाही.
बिरयानी बिरयानी कैसा है देखो, बिरयानी बन रहा है इधर और हमारे पास है किरण
<laughs> आता काय झाले, एच ओ डीनं काय केलं,
काय म्हणली याची? चेकिंग करत होते ना.
दादा, और इधर चिकन सिक्सटी फाइव के लिए चिकन बन रहा है और हमारे
एच ओ डीनं चेकिंग करून घेतलं नाही. तर कसं आहे, कोथिंबीर अशी चिरायची की भेळवाला पण म्हणला पाहिजे काम आहे आमच्याकडे.
वाव,
हा कसं आहे
अब भी आई हुई मैडम
खतरनाक, एकदम खतरनाक,
कसं आहे कसं आहे
हमारी।
विषय हार्ड एकदम.
हो. हा आणि इकडे बघा सिक्स्टी फायचं नियोजन चालू आहे.
विषय हार्ड.
अरे
नाद करायचं नाही ना.
नाव काय?
बघ ना, येईन ना.
नाच करती काय? यायला लागतंय.
हा हॉटेल हा
हॉटेल झटपट.
तर आता बिर्याणी तर संपलेली आहे, आता आपल्याला पवायला लागतंय भावानं. कसं आहे कपडे काढले ते मी आता दिनेश पण काढते. येऊ येऊ कसं आहे, सुट्टी नाही. तर चला मग आता पवायला जाऊया, कशाला वेळ घालवायचा आहे, तर चला जाऊया.
तर बघा काय कसं आहे सुरुंग. चल. तर आता तुम्हाला सांगतो तर आता तुम्हाला सांगतो पार्ट कसे पडले आपले. तर पवाय नाही येणारे मंडळी इकडे, तिला किती पवायला, ही दोन मंडळी पवाय येणार आहे आणि ही पवाय येणार आहे. अरे चाली अरे चल चल. तर आपला किरण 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 इधर देखो इधर देखो. ये
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
हा बस वा. तर कायच आता आपलं चिकन सगळं संपलेलं आहे, म्हणजे झालेला आपला राईस इथं शिजलेला आहे असा. तर या प्रकारे राईस शिजलेला आहे. तर आपण सिक्स्टी फाय करणार आहे. तर इकडे दादा आहेत, दादा पण आपले त्यांचं त्यांचं चालू आहे. तर थोड्याच वेळात आपण चिकन सेट करू. तर हे कसं आहे खेळ आणि यायला लागतंय.
हा.
आत्ताच गार आणलंय, अजून थोडा
गरम आहे.
टेकतंय पाय. मित्रांनो घाबरू नका, मी आहे.
ए तिथं की चला धरूया. थांबतीत नवर नवर मारू.
तर आता आम्ही
मोगली होणार आहे.
ए राव, एकट्या फांदी जाती काढल्या.
हा बाई काय तर
जा पुढं.
तर गाईज आपली बिर्याणी संपलेली आहे, कडक मध्ये झालेली आहे. तर आता आपण काय करणार आहे माहिती आहे का, सिक्स्टी फाय करणार आहे, सिक्स्टी फाय.
चाललाय बरं माझा.
तरी बघू शकताय तुम्ही सिक्स्टी फायचं नियोजन चालू आहे. आता शेवटचा मील राहिलेला आहे आपलं शेवटचं. आणि कसं आहे सिक्स्टी फाय.
आणि ती आयडिया आपली होती.
यशा
अरे आणा राव, काय होत नाही.
म्हणजे कसं आहे?
वैताग आला माझा.
सिक्स्टी फायची आयडिया आपली होती.
हां, सिक्स्टी फाय आयडिया प्रतीकची होती, त्यामुळे यांना क्रेडिट देऊन दोन पीस जास्त
आणि मी एवढं
नाही रे, दोन पीस कमी
हे होत ना बाळ बाळ होत ना.
तळल्याबद्दल मला चार पीस जास्त.
आणि टेस्ट ना अर्धा किलो होई लावला हो.
चार
कलर लावला.
कलर कुठून आणला? कुठून आणलाय?
अरे रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे.
आता इथं चिकन सिक्स्टी फाय शिजलेलं आहे आमचं. तर आचारी
यायला लागतंय. आत्ताच दोन कापले तर आता हे तिसरं कापायचंय.
तिसरं ह्याला कापायचं आहे.
अरे बो- अरे तिकडे तिकडे ते गेलं आता.
तर हे बघू शकताय कसं आहे,
कसा आहे एकदम
नाद करते का नाद?
कसं आहे प्रत्येक बाईचं नियोजन आहे खतरनाक.
स्पिरिट
आता खरं तर ते तिकडे ग्रुप बसलाय ना, हे इथं संपवायचंय, सांगू नका त्यांना. आता तिकडे गे- गेलंच नाही पाहिजे, जायचंच नाही.
तिकडे जातच नाही आता हे. आणि हे आता नियोजन जे होते तिथं तर चालू आहे. इथं बिर्याणी झाली इकडे मस्त अशी बिर्याणी कडकमध्ये झाकलेली आहे आम्ही.
आणि कसं
तर असे पाणी इथं पोहलेलं आहे आम्ही, तुम्ही बघितलेलं असेल.
बिर्याणी काय ना उलट का
तर मज्जा भरपूर केलेली आहे. तर किरण काय वाटतंय का आल्यावर कसं वाटतंय?
खतरनाक वाटतं एकदम. आता चिकन सिक्स्टी फाय शिजलं, बिर्याणी तयार आहे, तर सगळे बसून घेतलेत. आता मी पण बसून घेणार आणि जेवून घ्यायचं. संपला विषय.
चला संपला.
पोळण ते
झालं, एकदा एक उडी, एक दोन उडी मारून जाऊ.
आता तुला पोवायचा अजून, हिला पोहता येत नाही तरी पण आम्ही आज शिकवलेलं आहे.
तेलात पोहली का प्रिया आता? होय प्रिया, तेलात
Welcome back to our YouTube channel. तर हे कसं झालंय नियोजन?
खट्ट
तर इथं आता कांदा भाजायचा चालू आहे. नियोजन पक्कं झालंय हो. आमच्याकडे आचारी पण पक्का आहेत. हा स्टँडर्ड आचारी आहे, हा थोडा कमी आणि हा लो लेवल, आणि मी
किरण्या अरे कमून
आणि मी प्रो
हा ही प्रो आहे.
अल्ट्रा प्रो मॅक्स आणि प्रो मॅक्स.
कांदा कापला आहे त्यानं तर काय केलं नाही, ह्या नुसता मोगले त्यानं फोटो काढले ते माझं भारी भारी,
मी केलं नाही, मी केलं नाही.
हा मोगली मला पण काम
आणि यानं गाडी हिला आणले, त्यामुळे आता ह्याला काय बोलू शकत नाही.
ए काय संबंध?
मैंने काम करने नहीं दिया तेरे को, हेडशॉट टाकला.
भांडणं भांडणं बघू शकता तुम्ही, अशी भांडणं लागू शकते.
मैंने काम करने नहीं दिया.
नाही दिया.
जा काम कर, जा भांडी घीस, भांडी घीस, जा भांडी घीस.
नेपाळचा नेपाळचा कुत्ता, नेपाळचा कुत्ता ए जा नेपाळचा कुत्ता,
तरी भांडणं भांडणं लग रहे ते मी मिटा राहू.
नेपाळचा कुंफू पांडा ह्या.
किसके साथ फाइट करूं?
तर हे असं नियोजन आहे, कडक असं झालेलं आहे नियोजन.
अरे हे सरळ ठेवाय.
जा
अरे क्या क्या करूं मैं इसका, क्या करूं, क्या करूं इसका?
तर काय करायचं आता बघा तुम्ही, असं झालं तर काम येत नसल्यावर गप शांत राहायचं.
नाही, I am proud of you, I am proud of you. सरळ करायचं मग.
अरे उलट ठेवलेलं तुम्ही.
नियोजन कडक झालेलं असं. आणि आता इथे कांदा भाजायला चालू आहे, करपला कांदा मस्त असा करपला.
अरे मला काय माहिती तुम्ही मारून बसलाय सगळा डायलॉग.
सगळं करून बसलो, सगळं करून बसलो देण्या देण्या सगळं करून बसलो, सगळं करून बसलो.
एकदम पाहिजे.
तर ही बिर्याणी घरची बिर्याणी आणि आमची केलेली बिर्याणी यात काय फरक आहे बघा. तर कसं आहे?
हॉटेलची बिर्याणी आणि इथली बिर्याणी.
हां कसं आहे? नुसता खेळ आहे, नुसता खेळ आहे, नाद नाही, नाद नाद नाद.
एक नंबर. सगळं टाकू.
कसं आहे?
झिंगा झिंगा
एक नंबर.
मला दम नाही घेणार रे. असं हात घालू दिन्या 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 यश दिन्या कसं करतो असं हात घालतो आता.
चला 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 चला, आता तुटून पडणार आहे पोरं. कोथिंबीर ते तुझ्या पाय त्यात तू उचल, तू उचल.
आणि
ए उठा. तर कसं आहे नियोजन झालेलं आहे आता कसं व्हिडिओ.
अनिशना वरच्या वरी
तर आता
प्रिया रॉबर अरे तिथं
जेवण चालू आहे. तर कशी बिर्याणी
थांब की पीस यायला लागलाय.
ती चाल नाही बिर्याणी कशी आहे आमची, क्वालिटी कशी सांगा. डबल परत येणार का तुम्ही?
यायला लागतंय
नक्की भेट द्या. झटपट हॉटेल झटपट.
नाही हॉटेल यायला लागतंय.
किरण आणि आचार्य किरण, प्रतीक आणि सुशील आमचे.
उधर डिश वॉशर्स को कौन है?
जिन्होंने कुछ काम काम नहीं किया वो
आणि ज्यांनी खायला आले त्यांचा विचारायला राहिले. कसं आहे कसं आहे, परत येणार का आमच्या हॉटेलला?
एकदम एक नंबर. हो, नक्कीच येणार.
नक्कीच भेट द्या.
ए तिकडे दे रे, यात पीस हंड्रेड पर्सेंट.
तरी आमच्या काय शेप आहेत शेप.
बस यात.
ते काढून घेतात, त्या त्या ताटात काढून घ्या.
ते काढून घे चल.
तर मस्त अशी बिर्याणी झाली.
ओ सेठ कैसे खा रहे हो?
ये देख सकते हो आप, मैं इतना ही लिया था, मैं नहीं इतना ही लिया था, ज़्यादा नहीं खाया मैंने.
खत्म भी हो गया। और देखो इधर देखो, चिकन सिक्सटी फाइव और दिनेश सिक्सटी नाइन
और दिनेश सिक्सटी फाइव
ए सेवन
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
ए seventy six seventy eight sorry
और seventy six और seventy eight
sixty nine Dinesh Dinesh sixty nine बोला भाऊ.
seventy eight seventy eight को फॉलो करो.
ओ seventy eight okay okay.
ते हे काढ की वर बोलताना अरे उलतान वर काढून ठेव.
ते तेच आहे तिथे.
तो आज हमने क्या ख़त्म किया?
खाना खत्म किया,
खाना ख़त्म किया, पर पर क्या हुआ, बिरयानी रह गया।
रुको. पर क्या हुआ, बिरयानी रह गया, बिरयानी ज़्यादा रह गया.
और मेरा भाई ने सिक्सटी नाइन खाया आज।
सिक्सटी नाइन खाया,
क्या है इसका नाम?
Sixty five
Dinesh मग नको.
Sixty five, okay sixty five. तो अभी पानी है क्या? पानी है तो पानी पीते हैं। तो देखो पानी कैसे पीते हैं आज सिखाता हूँ। ये पहले ये एक थर्मोस है, इसका हाथ ऐसे रखने का और हाथ ऐसे रखने का
अच्छा।
और ऐसे करके ऐसे आ करने का मुंह, और
गटा गटा पीने का. और ये ये ध्यान रखना कि पानी बाहर आना नहीं चाहिए, जितना चाहिए जितना आता है उतना गिर लेने का, घोटने का घोटने का.
ऊपर से पानी आना चाहिए, नीचे से आएगा चलेगा.
और ये थोड़ी चूल भरने का.
लास्ट में करना चाहिए। This is the way of drinking water. देखो हमारा भाई कुत्रा भाई इधर देखो, अरे अरे कुत्रा बहन, हेलो श्रेया की बहन कैसी है, कैसी आए?
बहन है बहन, कुत्रे बहन चालू है चालू है चालू है, स्क्रीन टाइम है. हेलो बहन, हेलो श्रेया की बहन, श्रेया की बहन म्हणजे
हाँ अच्छी अच्छी है, ठीक है। हाँ लॉयल है, लॉयल लॉयल है, लॉयल लॉयल है। हाँ ऐसे होता। और इसको देखो, सो ऐसे ही चल रहा है,
चलने दो.
जाते।
संपलेला आहे. तर नियोजन संपलेलं आहे, सगळा मटेरियल गोळा करायला चालू आहे आता. तर हे देखो सगळं आता ओके मध्ये केलेलं आहे, चूल आम्ही विझवलेली आहे. कचरा मेन गोष्ट म्हणजे आम्ही कचरा कुठे केला नाही, तुम्ही बघा.
तो इकडे ते म्हटलं तुला त्याचं नको टाकू.
हां सगळं आम्ही इथं पंतरवाळ्या ज्या होत्या जाळून टाकलेल्या आहेत.
बरोबर, कारण आम्हाला कचरा करायला आवडत नाही आणि अशा जागा आम्ही व्यवस्थित.
बरोबर हां ठेवतो. हां कचरा तुम्हाला जाऊ कुठं कचरा, आम्ही ज्या ठिकाणी जेवलो त्या ठिकाणी कचराच नाही, सगळा ऑल क्लिअर केलंय. चपल्या ते हे इथं असं ए कचरा होत नाही. ऑल क्लिअर गाईज. तर भेटू पुढच्या एका विषयावर आणि खतरनाक अशा ब्लॉगला.